श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत दसऱ्याचं महत्त्व, खास पूजा पद्धती आणि शुभ कार्याची परंपरा. नंबर 1, दसरा सणाचं महत्त्व जाणून घेऊयात. दसरा म्हणजे फक्त रावण दहनाचा दिवस नाही, तर दुष्ट प्रवृत्तीच्या पराभवाचा, सद्गुणांच्या विजयाचा सण आहे. विजयादशमीला नव्या शुभ कार्यांची सुरुवात केली जाते. त्यामुळे हा दिवस फक्त धार्मिक नाही, तर प्रेरणादायी देखील आहे. नंबर 2, आपट्याची पानं आणि अपराजिता पूजन. दसऱ्याच्या दिवशी आपण आपट्याच्या झाडाचं पूजन करतो. सोनं वाटणे हा एक शुभ संकेत आहे. फक्त आभूषण नव्हे, तर आपट्याची पानं वाटली जातात. त्याचबरोबर अपराजिता देवीची पूजा देखील केली जाते. अपराजिता ही देवी शौर्य, यश आणि अडचणींवर मात करण्याची शक्ती देणारी मानली जाते. आपट्याची पानं आणि अपराजिता पूजन आपल्याला सौभाग्य आणि समृद्ध देतात. नंबर 3, शस्त्रपूजनाची परंपरा. दसऱ्याला जुनी परंपरा आहे शस्त्रपूजनाची. पुरातन काळात योद्धे आपल्या शस्त्रांची पूजा करून युद्धासाठी तयार होत असत. आजही व्यापारी, वाहनधारक आणि शस्त्रधारक आपली साधने, उपकरणे आणि वाहनांची पूजा करतात, यश आणि सुरक्षा मिळावी म्हणून. नंबर 4, Ram Ravan Yuddha आणि विजयादशमी. दसरा हा दिवस श्रीरामाने रावणाचा वध केलेल्या दिवशी साजरा केला जातो. यामधून आपल्याला सद्गुणांचा विजय हा संदेश मिळतो. भक्तिरस गाथेतून देखील Ram विजयाचा संदेश दिला जातो. चांगुलपणा नेहमी जिंकतो. नंबर 5, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर काय करावं? शुभ मुहूर्तावर नवीन कामाची सुरुवात करा. सोनं वाटा, आपट्याची पानांची पूजा करा. या साध्या पण पवित्र पद्धती आपल्याला यश, सौभाग्य आणि शांती देतात. तर मित्रांनो, दसरा फक्त सण नाही, तर जीवनात शुभ कार्य आणि सद्गुणांच्या विजयाचा प्रतीक आहे. या दिवशी सद्गुणांचा विजय होतो आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते. आणि हो, भक्तिरसगाथासोबत राहा, श्रद्धा वाढवा, समाधान मिळवा आणि देवांचं कृपा आशीर्वाद नेहमी अनुभवत राहा. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या प्रत्येक दिवसात श्रद्धेचा एक क्षण द्या, कारण स्वामी समर्थ नेहमी आपल्यासोबत आहेत. श्री स्वामी समर्थ.